लभान बंजारा समाजाच्या वतीने तांडे पांडे वस्तीमध्ये नामदार केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री भारतीताई पवार यांच्या प्रचारार्थ लभान बंजारा समाज राष्ट्रीय अध्यक्ष तथा भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र गांगोले नाईक तसेच सर्व समाज बांधवांच्या वतीने तांडे पांडे वस्तीमध्ये घरोघरी जाऊन केंद्रीय भारतीताई पवार यांना निवडून देण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी लभान बंजारा समाज राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्र गांगोले नाईक यांनी NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना अधिक माहिती दिली.
जय सेवालाल, जय श्रीराम. आज आपण होऊ घातलेल्या 2024च्या निवडणुकाप्रसंगी माननीय नामदार केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांच्या प्रचारार्थ अनकाई तांडा लभान बंजारा वस्ती येथे गेल्या 95 वर्षापासून तर जास्त वर्षापासून ही वसलेली वस्ती ही येवला तालुक्यात येते. या वस्तीला एक ऐतिहासिक दर्जा पण आहे, अनकाई किल्ला म्हणून इथे ओळख पण आहे. तर मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की ह्या वस्तीमध्ये आजपर्यंत यांच्या म्हणण्यानुसार एकही असं विकासकाम झालं नाही आहे. हे विकासकामामध्ये मूलभूत गरजामध्ये पाणी, वीज, त्यानंतर आपले रस्ते, शौचालय हे जरी केंद्राकडून आले असतील पण अद्यापही इथं अजून पोचले नाही. पण माननीय केंद्रीय मंत्री यांना विजयी करण्याचा निश्चय त्यांनी घेतला आणि निश्चय घेतला याच्यासाठी की त्यांच्या मतदान रूपात भारतीताई त्यांना इथले शौचालय असतील, इथले सभामंडप असतील, इथले रस्ते असतील, इथल्या महिलांच्या समस्या असतील किंवा इथल्या युवांच्या रोजगारांचा प्रश्न असतील, त्या सोडवण्यासाठी नक्कीच आमच्या भगिनी मदत करतील एवढं मी भारतीताईंना सांगू इच्छितो. आणि भारतीताईंना नमूद करतो की या गावातून 100% मतदान हे लभान बंजारा वस्तीतून माननीय भारतीताई यांना पडेल अशी मी ग्वाही देतो आणि 100% विजयश्री होण्याचाही मी त्यांना प्रभू श्रीरामचरणी प्रार्थना करतो. जय सेवालाल, जय श्रीराम.
मतदान आमचं मतदान आमचं मतदान.
आमचं मतदान हा भारतीताईंना, भारती पवार यांना पूर्णपणे राहील. आमचं इथं कमीत कमी 700 मतदान आहे.
आमचं मतदान भारतीताईला.
मी नवमतदार, आमचं मतदान भारतीताईंना.
जय सेवालाल.
जय सेवालाल.
अतिशय उत्साहामध्ये 2024च्या या निवडणुकीमध्ये माननीय केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांच्या प्रचारार्थ आज आम्ही वेळापूर तांडा येथे लभान बंजारा वस्ती इथं आलो आहे. तर इथे या महिला भेटल्या, या महिलांसोबत आम्ही चर्चा केली तर महिला अतिशय आनंदी दिसल्या. त्यांनी सांगितलं की लाकडांपासून आम्हाला जी रानरान फिरावं लागायचं, चूल पेटवावं लागायची, ती आता बंद झाली. मोदीजींच्या नेतृत्वाखाली आम्हाला गॅस मिळाला, मोदीजींच्या नेतृत्वाखाली आम्हाला शौचालय मिळालं, मोदीजींच्या नेतृत्वाखाली आता आम्हाला स्वस्त धान्य मिळालं, आरोग्य सुविधा मिळाल्या, आयुष्यमान भारतसारख्या योजना मिळाल्या आणि आमच्या समस्या मोदीजींनी ज्या ऐकल्या त्या अतिशय भारतीताईंच्या माध्यमातून सगळ्या पूर्ण झाल्या.
NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.